नमस्कार, पुणे मिरर आणि सिविक मिररच्या या विशेष रिपोर्ट मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत हरीश बुटले, डीपर या संस्थेचे संस्थापक आणि हायर एज्युकेशन कन्सल्टंट म्हणून ज्यांची ख्याती आहे आणि हजारो विद्यार्थ्यांना नीट, जी आणि MSCET यासाठी करिअर गायडन्स करणारे बुटले सरांची अशी ओळख आहे. तर आज आपण अत्यंत ज्वलंत अशा विषयावर त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत. नीट जी आत्ता देशामध्ये पार पडली, 4 मेला जी नीटची परीक्षा झाली, त्यानंतर 4 जूनला त्याचा निकाल आला आणि त्या निकालानंतर हजारो पालक आणि हजारो विद्यार्थी हवालदिल झाले. त्याचं कारण असं होतं, जवळपास 67 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 पडले आणि वाढलेल्या ग्रेस क्रमांकामुळे 30 ते 50 हजारापर्यंत रँक घसरला आणि कट ऑफ सुद्धा वाढला. त्यामुळं सरकारी वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये प्रवेशाची शक्यता धूसर होत चाललेली आहे आणि बहुतांश मुलं ही खाजगी विद्यापीठे, खाजगी मेडिकल कॉलेजेस आणि परदेशामध्ये जाण्याची भीती व्यक्त केली जाते. तर आज आपण नेमका हा गोंधळ काय आहे नीटच्या रिझल्टचा, या संदर्भात आपण बुटले सरांशी या ठिकाणी सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार बुटले सर, आपलं पुणे मिरर आणि सिविक मिररमध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार.
सर, नीटचा जो निकाल आला, 4 मेला परीक्षा झाल्यानंतर 4 जूनला, तर नेमका गोंधळ काय आहे?
हा गोंधळ खरोखर अभूतपूर्व असा आहे. नीट सुरू झाल्यापासनं आज तागायत कधीच अगदी पैकीच्या पैकी मार्क्स मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या इतकी मोठ्या प्रमाणावर असेल अशी कोणाला शक्यताही नाही अशी बाब घडली. 67 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 गुण मिळाले. नीट 2017ला पहिली परीक्षा झाली, 16-17च्या अकॅडमिक इयरमध्ये 17ला तो निकाल लागला तेव्हा तर अगदी 700ला क्रॉस जेमतेम काही विद्यार्थ्यांनी केलेलं होतं. परंतु त्यानंतर या 8 वर्षामध्ये 720 गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या तुरळक होती अगदी.
अच्छा,
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर ते 2-5 विद्यार्थ्यांच्या पुढे कधी गेलीच नाही अगदी नॅशनल लेवलला सुद्धा.
ओके.
परंतु याच वर्षी अचानक असं का घडलं की बाबा ज्याच्यामुळे 67 विद्यार्थी एकट्या 720 गुणांवर जाऊन पोहोचले. समजा एवढ्या 720 गुणांवर असलेल्या म्हणजे 67 विद्यार्थ्यांमुळे जो एकंदरीत जी स्थिती निर्माण झाली ती अनेक प्रकारे अनेक त्याच्यातनं प्रॉब्लेम्स जे काही निर्माण झाले, त्याच्यातून अनेक जे काही शंका कुशंकाची जी काही मूळ ज्याला म्हणतो ते त्याच्यातून अगदी निर्माण झाले. सर्वात पहिली शंका निर्माण झाली की विद्यार्थ्याला मार्क्स मिळालेले आहेत काही 718, 719.
ओके.
ही अनाकलनीय बाब आहे.
या नीटच्या परीक्षेमध्ये एकूण 180 प्रश्न तुम्हाला व्हॅलिडिटीसाठी असतात.
बरोबर.
तो एकूण 200 प्रश्न असतात, पण 180 प्रश्नांना गुण दिले जातात आणि प्रत्येक प्रश्नाला 4 गुण याप्रमाणे ते 720 गुण असे 180 प्रश्नांचे होतात. ज्याच्यामध्ये बायोलॉजीसाठी एकूण 90 प्रश्न, त्याच्यानंतर फिजिक्सचे 45 आणि केमिस्ट्रीचे 45 असे त्यांचे जे मिळून 180 जे प्रश्न गुणिले 4 असे 720 गुण होतात. आता समजा एक प्रश्न विद्यार्थ्याचा चुकला तर त्याला एका चुकीचा भुर्दंड म्हणून एक 4 मार्कांच्या सोबत 25% निगेटिव्ह मार्क, म्हणजे -1 असा तो मार्क त्याला होतो.
मार्किंग असतं.
म्हणजे 4 आणि 1 5 मार्क कमी होणार. म्हणजे त्याला मार्क्स किती मिळाला पाहिजे की 715 मिळाला पाहिजे.
ओके.
720 नंतरचा खाली येणारा नंबर कोणता असायला पाहिजे?
715.
715. परंतु एखाद्या वेळी एखादा विद्यार्थी क्वाईट स्मार्ट असतो की ज्याला त्या प्रश्नाचं उत्तर ज्या येत नाही तो प्रश्न तो लीव्ह करतो, सोडतो, की तो चूक करत नाही, त्याच्यामध्ये अटेम्प्टच करत नाही.
ओके. हां.
तर त्याच्या त्या स्मार्टनेसमुळे त्याचे फक्त 4च गुण कटतात.
ओके.
मग अशा रीतीने मॅक्सिमम होणार जे काही स्कोअर आहे तो किती असायला पाहिजे?
716.
716.
ओके.
परंतु the moment 718 आणि 1900 विद्यार्थी त्याच्यामध्ये दिसले, त्याच बरोबरीने असं लक्षात आलं की याच्यामध्ये काहीतरी गोंधळ झाला आहे.
बर.
आणि त्यावेळी जाऊन कुठे NTA ने डिक्लेअर केलं की आम्ही काही विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क दिले.
साधारण किती विद्यार्थी असतील देशभरात?
आता बघा, देशभरात त्यांनी जो आकडा दिलेला आहे त्या आकड्यानुसार त्यांनी ग्रेस मार्क 1563 विद्यार्थ्यांना दिलेले आहेत.
ओके. ती जी समस्या आहे की तो जो गोंधळ आहे ग्रेस मार्कांचा, तो फक्त 1500चा आहे असं NTAचं
हा, येस, 1563 जणांचा आहे असं NTAचं म्हणणं आहे.
मुलांचा आहे, त्याची आता फेर तपासणी होणार आहे.
त्याची तपासणी झाली पाहिजे खरं तर, परंतु तो तेवढ्या पुरता मर्यादित नाही. आपण चर्चेतनं पुढे येऊ त्याच्यामध्ये.
हा.
तो 1563 मधले 44 जण असे आहेत ज्यांनी 720 गुण मिळवलेले आहेत, 67 पैकी 44, त्यांना या वाढत्या मार्कांमधले मार्क मिळालेले आहेत, ग्रेस मधले मार्क मिळालेले आहेत.
ओके, त्यामुळे ते ॲक्युरेट तो नंबर आलेला आहे.
एक्झॅक्टली, तो अॅक्युरेट असं म्हणता येणार नाही. अॅक्युरेट असता तर तो 4च्या पटीतला किंवा निगेटिव्ह त्याला येस, एक्झॅक्टली, पर्सेंटाईल ते त्याप्रमाणे झालं, परंतु त्या मार्कांच्या गोंधळामुळे ती NTA तिथे सापडलं गेलं.
म्हणजे पर्सेंटाईल तेवढं होतंय. ओके.
आता जेव्हा त्यांनी डिक्लेअर केलं की आम्हाला या या विद्यार्थ्यांना मार्क वाढवून द्यावे लागले, तर त्याच्या मागचं कारण काय सांगितलं त्यांनी की या विद्यार्थ्यांनी आमच्याकडे तक्रार केल्या आणि कोर्टामध्ये पिटिशन केलं हायकोर्टात की आम्हाला आमचा जो वेळ गेलेला आहे तो वाढवून त्याच्या प्रपोर्शनेट मार्क मिळावेत.
ओके.
आता प्रपोर्शनेट मार्क मिळवण्याच्या दृष्टिकोनातनं असा कुठलाही रूल NTA ने त्याच्यामध्ये दिलेला नाही.
हां.
आणि जर तो दिलेला नाही तर त्यांच्याजवळ पर्याय एक होता की तो म्हणजे 2018 मध्ये क्लॅट परीक्षेच्या वेळी अपेक्स कोर्टाने जो निर्णय दिलेला होता त्या निर्णयानुसार त्यांनी त्यांचा जो वेळ वाया गेलेला होता पेपर उशिरा दिल्यामुळे त्या प्रपोर्शन मध्ये यांचे मार्क वाढवून दिले.
ओके.
ओके, पण आता प्रश्न असा येतो की क्लॅट परीक्षा ही ऑनलाईन होती, तिथले रिस्पॉन्स ट्रॅक करता येत होते, किती ते अॅक्युरेसीने सोडवल्या गेले ते बघता येत होतं, परंतु इथे मात्र त्याचा काहीच अगदी संबंध नव्हता.
ओके. सर, मी थोडं तुम्हाला इंटरप्ट करेल. तर नीटची जी आत्ताची परीक्षा झाली त्यामध्ये ह्युमन इंटरव्हेन्शन किती होतं?
हा,
म्हणजे कुठे शंका आहे की हा पेपर लीक झाला असावा किंवा या ठिकाणी काहीतरी मॅन्युप्युलेशन किंवा बाहेर तो पेपर लीक होऊन सोशल मीडियावर नंतर त्याचा इम्पॅक्ट आत्ताच्या रिझल्टवर झाला असावा?
एक्झॅक्टली. त्याच्यातला बरेचसे ठिकाणी तर ते पेपर 4 तारखेला जो काही लीक झालेला जो पेपर होता तो तर सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर फिरलेलाच आहे.
हां, 4 मे.
4 मेला म्हणजे 5 मेला ती परीक्षा होती, त्याच्यामुळे एवढं तर नक्की की पेपर कुठं ना कुठं तरी अगदी तो लीक झालेला होता.
ओके. ओके.
आणि म्हणूनच झालं कसं की दरवर्षी साधारण 600 गुण असलेल्या विद्यार्थ्याला कोणतं ना कोणतं तरी गव्हर्नमेंट कॉलेज केंद्रातल्या अगदी प्रक्रियेतनं ते मिळत होतं.
ओके. लिस्टमध्ये. ओके.
पण आत्ताची स्थिती अशी झाली की 640 गुण त्याला मिळाल्याशिवाय त्याला त्याच्यामध्ये प्रवेश मिळत नाहीये.
ओके.
मग एवढ्या मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांची संख्या जर वाढली असेल, एवढ्या मोठ्या प्रमाणावर अगदी तो फुगवटा झाला असेल, तर मग त्याचं कारण काय? तर मग NTA ने असं सांगितलं की यावर्षी जवळपास 50 गुणांनी कट ऑफ, म्हणजे जो काही अगदी क्वालिफाईंग गुण आहेत ते वाढले 50 गुणांनी जवळजवळ.
म्हणजे कट ऑफ कट ऑफ.
मागच्या वर्षीचा क्वालिफाईंग जो काही अनरिझर्व्ड स्टुडंटचा होता तो 137 गुणांचा होता, तो आता 164 गुणांचा झालेला आहे.
ओके. सर, याचा काय इम्पॅक्ट होईल आता?
आता याचा इम्पॅक्ट असा होणार आहे की जी मुलं साधारण त्या SML त्या मेरिट नंबर मध्ये होती तेवढी सगळीच्या सगळी मुलं त्या मार्कांमध्ये आता येणारा त्यांचा AIR all India rank जो आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढून गेला आणि तेवढ्या सीट्सच नाही आहेत.
रँक. ओके. साधारण सीट्स किती आहेत आपल्या देशामध्ये?
आता देशामध्ये सगळ्या मिळून 1,05,000 जागा साधारण सगळ्या आहेत.
ओके.
सर्व प्रकारच्या मिळून.
गव्हर्नमेंट कॉलेजचे किती आहेत?
त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजच्या जेमतेम अगदी त्या 48,000 ते 50,000च्या त्या रेंजमध्ये तेवढ्या आहेत.
समथिंग. आणि या ज्या इंटेक कॅपॅसिटी आहे आणि आता जो काही फ्लो आलेला आहे आताच्या नीटच्या रिझल्ट पण साधारण किती टक्के मुलांना या सिस्टम मध्ये मर्ज होतील आणि मग रेस्ट ऑफ मुलांचं काय होणार?
हा, हो, येस. रेस्ट ऑफ मुलांच्या बाबतीत अगदी म्हणजे जे अर्थातच त्या कट ऑफ पर्यंत जेवढी मुलं असतील तर तेवढ्यांना तर ते रेग्युलर मिळेल.
मिळेलच.
म्हणजे आत्ताच्या घडीने विचार करायला गेलो तर साधारण 640 गुणांचे जे विद्यार्थी आहेत ज्यांचा अनरिझर्व्ड कॅटेगरीतला साधारण 50,000 52,000 पर्यंतचा जो काही अगदी रँक आहे तर अशा मुलांना ते मिळू शकेल.
ओके
परंतु उर्वरित मुलांना रिपिटेशन करण्याशिवाय पर्याय नाही आहे आणि रिपीट पुन्हा पुढच्या वेळेस येतील.
ओके. मग पुन्हा हे पुढच्या वर्षी येतील किंवा मग परदेशी विद्यापीठ किंवा प्रायव्हेट जे मेडिकल कॉलेजेस आहेत तिकडे किती टक्के मुलं जाण्याची शक्यता आहे?
येस, हे बघा काय असतं की असाच प्रकार समजा जर सारखा सारखा आपला समजा जर होत गेला आणि विश्वासार्हता समजा जर राहिली नाही तर मुलं काय विचार करतील, रिपीट केल्यावरही पुढच्या वर्षी असंच घडलं तर काय होणार, उगाचच अगदी नको ते पैसे वाया घालवण्यापेक्षा ते परदेशी जाऊन शिकण्याचा प्रयत्न करतील.
ओके.
किंवा माझा तर असा अंदाज आहे की यावर्षी जे काही 25 लाखापेक्षा जास्त विद्यार्थी या प्रक्रियेमध्ये सम्मिलित झालेले होते, पुढल्या वर्षीपासून या परीक्षेकडे किमान 4-5 लाख विद्यार्थी कमी बसतील.
ओके.
याचं कारण विश्वासार्हता ती अगदी संपलेली असते.
मग ट्रान्सपरन्सी राहिलेली नाही.
ट्रान्सपरन्सी समजा जर यांना ठेवायची असती तर 18-19 मार्क मिळाल्यानंतर बोंब झाल्यावर किंवा 67 विद्यार्थी पहिले 720 का मिळाले ही बोंब झाल्यावर त्यांनी कळवलं नसतं की आम्ही ग्रेस मार्क दिले, त्याच्या आधीच कळवलं असतं त्यांनी, त्याच्या आधीच सांगितलं असतं की अशा अशा अगदी ग्रेस मार्क्स अगदी आमचे अलॉट झालेले आहेत.
ओके. सर, महाराष्ट्र राज्यामध्ये आता अनेक पालक आणि पालक संघटना यांनी वैद्यकीय शिक्षण मंत्री जे आहेत हसन मुश्रीफ त्यांची भेट घेतली आणि ही परीक्षा रद्द करण्यासंदर्भात मागणी केली.
हो, येस,
तर आता राज्याची ही जी मागणी आहे ती NTA मान्य करेल की याच्यामध्ये पुढचा काही न्यायालयीन प्रक्रियेतून तर जावं लागेल, कारण अनेक पिटिशन दाखल झालेले. तुमचं काय मत आहे?
अगदी बरोबर आहे. हे काही अगदी आपल्या राज्यापुरतीच बाब नाहीये, देश पातळीवर सगळीकडनं खूप मोठ्या प्रमाणावर उठाव निर्माण झालेला आहे आता.
हा.
आणि माझ्या मते तरी एकंदरीतच ज्या पद्धतीने सगळा मेस झालेला आहे याच्यामध्ये केवळ ग्रेस मार्क हा प्रकार नाहीये, पेपरही फुटलेला आहे, त्याच्यानंतर मधल्या याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर जे काही मेरिट वाढलेलं आहे त्याच्यामुळे ते जे म्हणतात आहेत आता 1563 विद्यार्थ्यांच्या बाबतीतलं, परंतु ग्रेस मार्क आणखी किती जास्त विद्यार्थ्यांना दिल्या गेलेले आहेत याचाही काही अगदी त्याच्यामध्ये शोध घेणं फार गरजेचं राहणार आहे.
ओके.
नाहीतर अदरवाईज एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे कसं काय मेरिट कसं काय वाढलं असतं? आणि याला जबाबदार आणखी एक गोष्ट आहे, यांनी ऐन वेळेवर सिलेबस कमी केलेला होता.
ओके.
जवळपास अगदी 12वीचं वर्ष सुरू झाल्यानंतर सिलेबस कमी केला. असं होऊ नये कधी पण. हे 11वी आणि 12वीच्या पूर्ण सिलेबसवर असणारी ही परीक्षा असते NCERTच्या.
ओके. ओके.
तर त्याच्यामुळे मुलं जेव्हा 11वीला एंट्री पॉइंटला असतात तेव्हा त्यांना तो सिलेबस काय आहे आणि त्यांचे एकंदरीत शेवटच्या दिवशीपर्यंतचे त्याचे क्रायटेरियाज काय राहणार आहेत, या सगळ्या गोष्टी क्लिअर पाहिजे.
हम्म.
आता आत्ताच्या घडीला झालं कसं की तो मध्येच सिलेबस कमी झाला, त्याच्यामुळे मुलांना आणखी थोडं रिलॅक्स झालं, त्याच्यामुळे मुलांचे तसेही मार्क वाढणार होते, पण एवढ्या पटीत वाढतील याच्याबद्दलची अगदी म्हणजे खात्री मुळीच नव्हती.
हम्म.
आणि हे जे काही वाढ आहे याच्यामध्ये ॲव्हरेज मार्क मागच्या वर्षीचे 279 स्कोर होता ॲव्हरेज, सर्व विद्यार्थ्यांचा ॲव्हरेज काढल्यावर.
हम्म. ओके. बरोबर.
आता तो ॲव्हरेज मार्क येतोय 323, म्हणजे ऑलमोस्ट अगदी म्हणजे 50 मार्कांनी ही सगळीच्या सगळी प्रक्रिया पुढे सरकलेली आहे.
ओके.
त्याच्यामुळे मेरिट साहजिकच 50 मार्कांनी, म्हणजे मेरिट म्हणण्यापेक्षा कट ऑफ तो त्या त्या पद्धतीने तो 50 मार्कांनी वाढलेला जवळजवळ तो दिसतोय अगदी म्हणजे.
कट ऑफ 50 मार्कांनी वाढेल. सर, आता NTAचा हा जो काही गोंधळ झालेला आहे रिझल्ट नंतर आणि राज्य शासनाने तर मागणी केलेली आहे की ही परीक्षाच रद्द करावी, तर आता जे पासआउट झालेले आहे, ज्यांना चांगल्यापैकी स्कोर आहे ते आणि त्यांचे पालक संभ्रमावस्थेत आहेत.
हम्म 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 हा,
तर साधारण त्यांना तुम्ही काय सजेस्ट कराल की त्यांनी ऍडमिशन घेण्यासाठी पुढे यावं की न्यायालयीन काही आदेश येतो याची काही वाट पाहावी?
नाही, आता तर कसं आहे माहितीये का, याच्यामध्ये सगळेच विद्यार्थी एकत्रित भरडले जातील, म्हणजे जे अगदी जेन्युइन होते ते पण आणि इंजेन्युइन अगदी असलेले ते पण.
ओके.
याच्यामध्ये झालं अगदी मोस्टली असं आहे की ज्यांचा तो एकंदरीत तेवढा अभ्यास झालेला नव्हता किंवा जे डिझर्विंग नव्हते, ज्यांचं ते कॅलिबर नव्हतं, अशा विद्यार्थ्यांना भरपूर मार्क मिळून गेलेले आहेत.
हम्म. ओके.
आणि याचे दुष्परिणाम पुढे अगदी समाजाला भोगावे लागणार आहेत. चांगले डॉक्टर्स जे काही अगदी या सगळ्या प्रक्रियेतनं घडतील, कारण काय ही परीक्षा एक प्रकारची एलिमिनेशनची परीक्षा आहे, ही परीक्षा एक प्रकारे ऍप्टिट्यूड चेक करणारी परीक्षा आहे की त्या खरोखरच अगदी या प्रक्रियेतले ते विद्यार्थी आहेत का.
बरोबर. हम्म.
परंतु आजकाल त्या गोष्टी बाजूला राहून सरळ सरळ ही परीक्षा टेक्निक ओरिएंटेड होऊन बसलेली आहे आणि ज्यांना चांगल्या टेक्निक्स माहिती आहे त्याच्यातल्या, ती मुलं अगदी कुठेतरी अगदी बाजी मारू लागलेली आहेत.
ओके. स्कोरिंग करतात.
त्याच्यामुळे कालांतराने चांगल्या आवड असणारी जे काही विद्यार्थी आहेत ते डॉक्टर होण्याच्या ऐवजी हे असे जे काही मध्येच आलेले जे विद्यार्थी आहेत ते मोठ्या प्रमाणावर डॉक्टर होतील आणि याचा परिणाम आरोग्य व्यवस्थेला पुढे चालून अगदी भोगावं लागणार आहे.
हम्म.
परिणामी समाज अगदी या सगळ्या गोष्टीला मोठ्या प्रमाणावर समाजाला त्याचे दुष्परिणाम सहन करावे लागणार आहेत.
बरोबर. सर, आता आपण समस्येवर बोललेलो आहे आणि एकूणच जो काही क्रायसिस उभा राहिलेला आहे त्याच्यावर आपण बोललो.
हा. हम्म
तर मला एक तुम्हाला वेगळ्या याच्यावर न्यायचं आहे की as a higher education consultant तुम्ही काय उपाययोजना याच्यावर काय करता येईल, काय सुधारणा करता येतील की जेणेकरून हा जो गोंधळ आहे हा आपल्याला कमीत कमी आटोक्यात आणता येईल आणि पारदर्शक पद्धतीने ही परीक्षा नेता येईल, काय सूचना आहेत तुमची?
हम्म नाही, याच्यातल्या सगळ्यात महत्वाच्या बाबी म्हणजे अशा आहेत की मोठ्या प्रमाणावर आपल्याला या परीक्षांच्या कंडक्शन मध्ये ट्रान्सपरन्सी तर आणावी लागेलच, त्याचप्रमाणे असे चुकीचे जे काही कोणी वागणारी जी लोक आहेत त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर शास्ती कोणत्या प्रकारची करता येईल त्याचा विचार जरूर केला पाहिजे.
हां. ओके.
कायदे तसे कडक केले पाहिजे, यांना कडक अशा शिक्षा झाल्या पाहिजे. जे करणारे पण आणि करणाऱ्यासाठी ते प्रवृत्त जे कोणी असतील त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असलेले शासकीय अधिकारी जे असतील या सगळ्यांवरच अगदी मोठी कारवाई प्रस्तावित केली पाहिजे, तरच असे गैरप्रकार आणि गैरव्यवहार याच्यातले अगदी म्हणजे थांबू शकतील. दुसरा एक महत्वाचा भाग म्हणजे आता कसं आहे की 25-25 हजार, 25-25 लाख विद्यार्थी खरं तर या परीक्षेला बसून तसा काही उपयोग नाही आहे, कारण काय तिकडे सिलेक्शन जे काही आहे ते जेमतेम 1,05,000 विद्यार्थ्यांचं अगदी होणार आहे.
बरोबर बरोबर.
आपण पॅरामेडिक्सचा विचार करायला गेलो तर आणखी तेवढ्याच त्याची भर टाकायला गेलो तर 2.5 लाख विद्यार्थ्यांना कुठं ना कुठेतरी ते प्रवेश मिळतील, पण उर्वरित जे काही विद्यार्थी आहेत 90% ते याच्यापासून वंचित राहणार आहेत.
बरोबर.
आता प्रश्न असा आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांना ही लोक का परीक्षेला बसवून घेतात? तर याच्या मागचं मला तरी वाटतं की या परीक्षे फीच फार मोठं अगदी गणित त्याच्यामध्ये अर्थकारण दडलेलं आहे आणि याच्या फिया सुद्धा इतक्या जास्त ठेवलेल्या असतात, सर्वसामान्य विद्यार्थ्यांना नाहक त्याचा तो भुर्दंड असतोच.
अर्थकारण आहे. ओके.
तर सगळ्यात पहिल्यांदी तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांना याच्यामध्ये बसण्यासाठी ते गरजेचं असू नये. ज्याप्रमाणे जेईई मेन नंतर जेईई ऍडव्हान्स देणारे काही ठराविकच अगदी विद्यार्थ्यांना आपण त्यांना अलाउ करतो, तसंच याच्यामध्ये सुद्धा अगदी म्हणजे क्रायटेरिया असावा आणि तेवढ्याच विद्यार्थ्यांच्याकडनं ही परीक्षा करून घेण्यात आली.
हां. ओके, सिलेक्टिव्ह असतात. हो हो. क्रायटेरिया असावा. ओके. मॅक्सिमम किती अटेम्प्ट असावे सर?
अटेम्प्टला तर 3 पेक्षा जास्त परमिटच करू नये.
आता किती आहे?
आता अनलिमिटेड अटेम्प्ट आहे, कोणी किती वेळा बसू शकतो.
ओके, अटेम्प्टवर आपण बंधन आणलं तर ते कंट्रोल होऊ शकतं.
येस, अटेम्प्टवर तो एक कंट्रोल होईल.
हां.
दुसरा महत्वाचा म्हणजे कोचिंग क्लासेसला या विद्यार्थ्यांच्या जाहिराती करण्यासाठीचा ती बंदी घातली पाहिजे आणि ती अहममिका आता चाललेली आहे.
बर बर.
एवढं सगळं असताना आज विचार करा की 720 11 विद्यार्थी महाराष्ट्रात आहेत.
पण केवळ 2 किंवा 3 विद्यार्थ्यांना कोणीतरी अगदी क्लेम करताय की बाबा हे विद्यार्थी आहेत म्हणून.
आमचे क्लास.
आता आमच्या हे सगळं आम्हाला का लक्षात येतं सांगू का? डीपरच्या परीक्षा या राज्यातल्या या नीट परीक्षेचा रिअल मॉक आहे आणि या प्लॅटफॉर्मवर जो निकाल लागतो तो जनरली अगदी फायनल निकाल असल्यासारखा तो असतो. राज्यातले सगळे आघाडीचे जे काही विद्यार्थी आहेत ते या प्लॅटफॉर्मवर परीक्षा देतात. त्याच्यामुळे आम्हाला अंदाजच येऊन जातो की या वर्षीच्या निकालाची दिशा काय राहणार आहे. आमची पहिली परीक्षा जेव्हा झाली ना तेव्हाच मी जाहीर केलं होतं की या वर्षी मेरिट वाढणार आहे, कारण मुलांनी त्या प्रमाणात स्कोअर केलेले होते.
ओके.
परंतु इतकं नाही की जे अतिशय असा स्फोट व्हावा एवढं नाही. पण म्हणून मग आम्ही दुसरा आणि तिसरा पेपर थोडा थोडा कठीण काढला आणि आमच्याकडे फायनलमध्ये जे काही विद्यार्थ्यांनी स्कोअर केलेले ते सगळेच विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये त्यांनी स्कोअरही केलेला आहे. आणि जी टॉपर विद्यार्थिनी 720 जी आहे ते आम्हाला कल्पना होती की साधारण ही विद्यार्थिनी तशा पद्धतीचा स्कोअर करू शकेल.
हो सर, आता नीटचे जे ह्याचं जे स्वरूप आहे क्वेश्चन पेपरचं, ऑब्जेक्टिव्ह आहे, तर या ऑब्जेक्टिव्हच्या काठिण्य पातळीमध्ये कसे बदल करता येतील?
हा
म्हणजे सिलेबस हार्ड करणे किंवा निगेटिव्ह मार्किंगचं प्रमाण वाढवता येईल का? काय काय त्याच्यामध्ये काय करता येईल, काय उपाय काय करता
तो उपायामध्ये ते पण सुचवतो, उपायामध्ये ते पण सुचवतो की कुठल्याच क्षणी अगदी याच्यामध्ये पैकीच्या पैकी मार्क्स मिळवता आले नाही पाहिजे मुलांना.
येईल? ओके.
म्हणजे जेवढा स्कोअर आहे, म्हणजे मॅक्सिमम स्कोअर जो आहे, मॅक्सिमम मार्क्स 720, तर त्याच्या 10% कमी पर्यंतच टॉपर विद्यार्थी पोहोचू शकला पाहिजे, असा नियम नाही.
हा. असा नियम केला
अशी ती काठिण्य पातळी सेट करता आली पाहिजे की जेणेकरून काय होईल की स्कोरिंगच त्या प्रमाणात जर नाही झालं तर मग विद्यार्थ्यांना त्या परीक्षेला बसण्यासाठी किंवा रिपीट करण्यासाठी खूप जास्त अगदी म्हणजे नाही, म्हणजे त्यांची इच्छाच होणार नाही.
आली पाहिजे. हा हा मेहनत करेल.
त्यांना माहिती आहे की आपला हे कप ऑफ टी नाही आहे आपला, आपल्याला यापर्यंत आपल्याला जमणारच नाही आहे किंवा एवढंच आपल्याला शक्य आहे.
ओके.
इथं काय होतं, कोणी ओम्या गोम्या सोम्या येऊन अगदी ती परीक्षा देतो.
ओके.
आणि याला सगळ्या सिस्टम्स एनकरेज का करतात, तर याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कोचिंग क्लासेसला ते विद्यार्थी मिळतात. अहो, कॉलेजेस आता रजिस्टरिंग सेंटर झालेली आहेत कॉलेजमधनं.
नाही नाही, तोच प्रश्न माझा पुढचा होता की आता या सगळ्या उपाययोजना जरी केल्या तरी एक ट्रेंड असा दिसतोय समाजामध्ये की 11वी 12वी रेग्युलर कॉलेज करायचं नाही, डायरेक्ट JEE, नीट आणि CETचा अभ्यास करण्यासाठी अलाइड कॉलेजेस, म्हणजे कुठेतरी खाजगी कोचिंग क्लासेसची आणि जे काही रेग्युलर कॉलेजेस आहेत छोटे टायअप कॉलेजेस, हा इंटिग्रेटेड कॉलेजेसची एक समस्या भेडसावते.
येस, हा, हा, हो, टायप्स करायचे ते इंटिग्रेटेड टायप्स.
तुम्ही सर त्याकडे कसे बघता, काय करता येईल ते?
नाही, ही तर फारच मोठी चिंताजनक बाब आहे.
आजकाल मुलं कॉलेजमधून अभ्यास करण्याच्या ऐवजी ते सरळ सरळ कोचिंग क्लासेसमधून त्यांची तयारी करतात.
तर आपण आता नीटच्या एकूणच उपायांवर चर्चा केली. सर, मला एक तुम्हाला वेगळा प्रश्न विचारायचा आहे की आता मार्केटमध्ये अनेक अलाइड कॉलेजेस आहेत जे प्रायव्हेट कोचिंग क्लासेस आणि रेग्युलर ज्युनियर कॉलेज यांचं कुठेतरी इंटिग्रेटेड कॉलेजेस होत आहेत, टायअप कॉलेजेस होत आहेत आणि पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा कल असा आहे की 11वी 12वीचं रेग्युलर कॉलेज करायचं नाही, परंतु जेईई, नीट आणि MHCET साठी त्या ठिकाणी 2 वर्ष प्रिपरेशन करायचं. तर याच्याकडे कसं बघता? याच्यामुळे काय म्हणजे आपल्याला फायदे आणि तोटे दिसतात?
कसं आहे की या परीक्षेत आता ज्या प्रमाणामध्ये पूर्ण मोठ्या प्रमाणावर कॉम्पिटिशन निर्माण झालेली आहे, त्याच्यासाठी कोणताही पालक आणि विद्यार्थी कुठली रिस्कच घेऊ इच्छित नाही. त्यांना काय वाटतं की या 2 वर्षात मला उत्तमोत्तम शिक्षण मिळालं पाहिजे आणि ही कॉम्पिटिशन मला भेदून मला ऍडमिशन मिळवायची आहे. अनफॉर्च्युनेटली झालं कसं काय की आपल्या 12वी आपल्या कॉलेजेसमधनं आपल्या राज्याच्या HSC बोर्डाचा सिलेबस शिकवला जातो आणि HSC बोर्डाचा सिलेबस आणि NCERTचा सिलेबस हे जरी आता समकक्ष झालेले आहेत असं वगैरे काय जे काही म्हटलं जातं, तरी सुद्धा अप्रोच त्याचा तो थोडासा वेगळा आहे. आपले शिक्षक ज्या पद्धतीने शिकवतात आणि एकंदरीतच नॅशनल लेवलच्या या एक्झाम्स क्रॅक करण्याच्या दृष्टिकोनातनं जे टेक्निक म्हणून लागतं ते या शिक्षकांच्याकडून त्या प्रमाणात ते दिलं जात नाही. त्याच्यामुळे मुलं मोठ्या प्रमाणावर कोचिंगकडे ते वळलेली आहेत. आता प्रत्येकच शाळा कॉलेजेसला चांगलं कोचिंग त्यांच्या मुलांना उपलब्ध होतच असं नाही. आता त्याच्यामुळे सगळीच मुलं कोचिंगला जायला लागली तर कॉलेजेस जेव्हा पडायला लागली तर तेव्हा एका बाजूला कॉलेज पण चालली पाहिजे, तर त्याच्यासाठी मग नवी शक्कल निवडण्यात आली त्याच्यातली की कॉलेजेस इंटिग्रेटेड पद्धतीने ते चालवण्यात आले. म्हणजे कुठल्या तरी कोचिंगशी संधान बांधून कॉलेजमधूनच अगदी असं दाखवलं गेलं की बाबा आमच्याकडे वर्ग होतात आहेत, परंतु ते वर्ग मात्र कोचिंगचे चाललेले असतात किंवा ज्या ठिकाणी प्रवेश घेतला तिथं फक्त अगदी उपस्थिती दाखवायची, मुलं मात्र कोचिंग मधून शिकतायत.
मगाशी जो तुम्ही मुद्दा काढला सर ऍप्टिट्यूड टेस्टिंगचा, तर तो ऍप्टिट्यूड टेस्टिंग कुठेतरी कॉलेजमध्ये होईल आणि क्लासेसमध्ये होईल का नाही या संदर्भात याचं रिलेशन असेल?
हा, आता प्रश्न कसा आहे माहितीये का की ऍप्टिट्यूड हा शाळा कॉलेजेसमध्ये होण्यापेक्षाही त्या परीक्षेच्या माध्यमातून तो चेक केला जातो.
पण 11वी 12वीचा जो रेग्युलर अभ्यास आहे, अभ्यासक्रम आहे तो आणि प्रवेश परीक्षा या दोन्हीचं कसं आपण कोलॅबरेशन करू शकतो?
हा, येस, हा, नाही तर त्याच्यामध्ये कसं आहे माहितीये का की 11वी 12वीच्या याच्यामध्ये जो काही सिलेबस आपला जो शिकवला जातो, मोर ओव्हर तो प्रॅक्टिकल ओरिएंटेशन अगदी त्याच्यामध्ये आहेच. विद्यार्थी त्याच्यात प्रॅक्टिकल करण्यासाठी येथे असतात, परंतु तो फार मोठ्या प्रमाणावर इग्नोर केलं जातं.
प्रॅक्टिकल सेशन्स हे कुठेतरी 1, 2, 4 दिवसामध्ये संपवले जातात, केवळ उपचार म्हणून ते केलं जातं. तसं नको व्हायला. आणि म्हणूनच मी मूळ मुद्द्याकडे येतोय. कॉलेजेस म्हणजे डिस्टर्ब नको व्हायला, ते डिस्ट्रॉय नको व्हायला.
ओके.
आजही अनेक कॉलेजेसमधून चांगल्या वृत्तीचे शिक्षक आहेत, त्यांना अजूनही असं वाटतं की आपल्या विद्यार्थ्यांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, परंतु त्यांना करायची इच्छा असूनही उपयोग नाही ना, विद्यार्थी त्यांच्या समोर बसले पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर.
त्यावेळी ते वर्गातच विद्यार्थी नसतील तर ते तरी काय करतील?
ओके.
म्हणजे आता ही चिकन अँड एग अशी सिच्युएशन झालेली आहे की नेमकं काय केलं पाहिजे.
ओके.
तर म्हणून माझ्यासारख्या या क्षेत्रात इतक्या वर्ष काम करणाऱ्या व्यक्तीला, एक अभ्यासकाला, किंवा मी तर अजूनही अगदी म्हणजे हे सगळं इतक्या जवळून बघतोय, कारण काय की मी माझ्या जीवनात मी कोचिंग क्लासही चालवलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
मी माझ्या जीवनात या मॉक एक्झामच्या माध्यमातून परीक्षा किती ट्रान्सपरंटली कशा पद्धतीने घेतल्या पाहिजे तेही अगदी केलेलं आहे.
हम्म.
मी शिक्षक अनेक प्रकारचे राज्यभरातल्या वेगवेगळ्या अगदी टॉपमोस्ट कॉलेजेस पासून तर साध्या कॉलेजेसचे ते बघितलेले आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे ही एक संपूर्ण इकोसिस्टीम बघता माझ्या असं लक्षात येत आहे की संपूर्ण आपल्याच राज्यापुरती नव्हे तर देशात अशा पद्धतीने मेकॅनिझम केलं पाहिजे की आपल्या राज्याच्या परीक्षेत जोपर्यंत तुम्ही 80% मिळवत नाही तोपर्यंत या परीक्षेला फॉर्म भरण्यासाठीच तुम्ही पात्र नाही ठरले पाहिजे.
हम्म. हम्म. एलिजिबल. ओके.
आता काय होतं की आपली परीक्षा व्हायच्या आधीच या परीक्षेचे फॉर्म भरले जातात, याला काही अर्थ नाही आहे अगदी.
ओके.
म्हणजे
म्हणजे फायनल रिझल्टच्या नंतर ही परीक्षा घेतली जावी असा एक उपाय तुम्ही सुचवा.
डेफिनेटली पहिल्यांदा तुम्ही याचा निकाल लावा आणि मग मुलांच्याकडनं अगदी म्हणजे जे डिझर्विंग आहे, मग इतका 25 लाख नंबरच बसणार नाही परीक्षेला.
हा, मला तोच सर प्रश्न आता समारोपाच्या याच्यामध्ये विचारायचा आहे की डिमांड आणि सप्लायचा जो फॉर्म्युला आहे तो सगळीकडे अप्लाय होतो.
हा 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 येस.
तसाच जर फॉर्म्युला आपण इथे लावला, म्हणजे रिझल्ट नंतर जर आपण नीट घेण्याच्या संदर्भातली काही धोरणात्मक निर्णय घेतला तर आता जे काही कुणी पासआउट झालेले आहेत, आता तो नंतरचा विषय, परंतु जे पासआउट झालेले आहेत आणि अशा परिस्थितीची, गोंधळाची जी परिस्थिती आहे त्यात एक संभ्रम अवस्था त्यांची तयार झाली, तर त्यांना एक आशादायक चित्र काय आहे, म्हणजे आपण काय सजेशन कराल की यातून ते या मानसिक ताणतणावातून कसे बाहेर येतील आणि पर्याय काय आहेत त्यांच्यासमोर करिअर?
हम्म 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 हो. नाही, आत्ताच्या घडीला तर या वर्षीच्या मुलांनी आणि त्यांच्या पालकांनी आपल्या मनस्थिती अशी नक्कीच बनवून ठेवली पाहिजे की कदाचित या वर्षीची परीक्षा ही रिनीट होण्याच्या मार्गावर निघालेली आहे.
Okay okay.
त्याच्यामुळे कोणीही आता रिलॅक्स राहू नये.
हम्म.
कदाचित पुढच्या काही दिवसामध्ये समजा जर या परीक्षेवर म्हणजे या वर्षीच्या या निकालावर स्टे आला तर पुढच्या 1.5-2 महिन्यामध्ये ती परीक्षा नवी होऊ शकेल.
ओके. ओके.
त्या दृष्टिकोनातनं विद्यार्थ्यांनी आपली तयारी करत राहावी.
ओके.
आणि कोणीही अगदी म्हणजे घाबरून जाऊ नये.
हम्म.
शेवटी फेअर असेसमेंट त्याच्यातून या सगळ्या मार्गातनं होणारच आहे. कुठं ना कुठेतरी एजन्सीज जर घाणेरड्या मनोवृत्तीच्या असल्या तरी दुसऱ्या बाजूला त्याच्यावर वचक ठेवून काम करून घेण्यासाठी सिस्टम आपल्याकडे आहेच.
हम्म. हम्म. ओके.
सगळंच काही आपण हारलेलो आहे अशातला भाग मुळीच नाही. परंतु हे मात्र नक्कीच आहे की जेव्हा जेव्हा केंद्रीकृत गोष्टी व्हायचा प्रयत्न होईल, जेव्हा जेव्हा मोठ्या प्रमाणावर अगदी अशा परीक्षा व्हायचा प्रयत्न होईल देश पातळीवरच्या, त्याच्यामध्ये असे अगदी चुकीचे जे काही प्रकार आहेत हे मोठ्या प्रमाणावर घडत राहतील.
हम्म. हम्म. देश पातळीवर. हम्म. हम्म. ओके.
कारण याच्यामध्ये खूप मोठ्या पैशाचा स्टेक लागलेला असतो.
ओके.
तो जेवढा मोठा पाय म्हणजे जेवढा मोठा केक, त्याचा अगदी काटलेला पाय सुद्धा अगदी म्हणजे खूप काही अगदी देऊन जाणारे असतात. आणि म्हणून चुकीच्या मनोवृत्तीची लोक त्याचा गैरफायदा घेतात. तर ते होऊ नये याची काळजी आपल्याला प्रिलिमिनरी स्तरांवर घेतली पाहिजे.
ओके.
मुळात मी तर असं म्हणेन की जी शिक्षण व्यवस्था आपल्या सर्वांच्या कडनं जो टॅक्स घेऊन ज्या पैशातनं या शिक्षकांचे पगार होतात, त्या सर्व शिक्षकांना उत्तरदायी करून त्यांच्याकडून उत्तमोत्तम अगदी विद्यार्थ्यांना शिक्षण कसं दिलं जाईल या दृष्टिकोनातनं प्रयत्न झाला पाहिजे.
हम्म. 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 ओके.
आणि शाळा कॉलेजेस पुन्हा रिवाईव्ह करण्याच्या दृष्टिकोनातनं प्रयत्न झाला पाहिजे. आणि म्हणूनच जेवढे काही म्हणून उपाय आता आपण चर्चा केले ते एक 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 करून समजा जर इम्प्लिमेंट करण्यात आले तर मला वाटतं या सगळ्या प्रक्रियेतनं एक चांगला मार्ग निघू शकेल.
नक्कीच सर. हरीश बुटले सरांनी अत्यंत सविस्तर अशा पद्धतीने नीटचा गोंधळ, त्यातल्या ज्या काही लूप होल्स आहेत आणि कशा पद्धतीने हा रिझल्टचा गोंधळ लक्षात आला, इतकं सविस्तर आणि पुराव्यानिशी त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यावरचे उपाय सुद्धा सांगितलेत आणि या मानसिक ताणतणावातून पालक आणि विद्यार्थ्यांनी कसं बाहेर यावं या संदर्भात त्यांनी समुपदेशन सुद्धा केलेलं आहे. तर मी हरीश बुटले सरांचं पुणे मिरर आणि सिविक मिररच्या वतीने मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी या विशेष रिपोर्टमध्ये आल्याबद्दल सर अभिनंदन पुन्हा एकदा आणि यापुढे आपण भेटतच राहू. धन्यवाद सर.
Thank you.